आज आपण शिकूया तिळगुळाची पोळी. यासाठी लागणारं साहित्य: 100 ग्रॅम गूळ, 50 ग्रॅम डाळीचं पीठ किंवा बेसनाचं पीठ, 50 ग्रॅम तीळ आणि 50 ग्रॅम साजूक तूप किंवा वनस्पती तूप. आता आपण एक एक करून या गोष्टी भाजून घेऊया. सुरुवातीला आपण तीळ भाजणार आहोत. आपण आता कढई तापवून घेतली आहे, त्याच्यात तीळ घातलेत. आता हे तीळ खमंग खरपूस भाजून घ्यायचेत. साधारणपणे 2-3 मिनिटात हे तीळ भाजून होतात. हे तीळ भाजले जाण्याची खूण म्हणजे कच्चे तीळ थोडे चपटे असतात आणि भाजलेले तीळ थोडे फुगतात. फक्त तीळ फुगेपर्यंतच भाजायचेत, पूर्ण त्याचा रंग बदलू नाही द्यायचा, कारण तीळ मुळात कडवट चवीचे असतात आणि जास्त भाजले तर ते आणखीन कडू लागू शकतात, म्हणून ते मध्यमच भाजून घ्यायचे आहेत. त्याचा कच्चटपणा जाईल इतकेच तीळ भाजायचेत. आता आपले तीळ हे भाजून झालेले आहेत, साधारण गुलाबी रंगावर भाजले गेलेत. मुळात हे तीळ घेताना मी गावरान किंवा बिन पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही पॉलिशचे तीळ घेतलेत तरी चालू शकतं. आता हे भाजलेले तीळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. गरम असतानाच ते भांड्यात काढून घेऊया. थोडा वेळ ते थंड किंवा कोमट होऊ दे. आता याच तापलेल्या कढईमध्ये आपल्याला डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले तीळ थंड होतील. तीळ थंड होण्याच्या वेळामध्ये आपण डाळीचं पीठ तुपामध्ये भाजून घेऊया. इथे तुम्ही तुम्हाला हवं ते तूप वापरू शकता. वनस्पती तूप वापरा किंवा साजूक तूप वापरा, फक्त तेल वापरायचं नाहीये.
कढई गरम असल्यामुळे लगेचच तूप वितळले. तर याच तापलेल्या तुपामध्ये आपण डाळीचं पीठ घालून भाजून घेऊया. याच्यात जी मी प्रमाणं दिली आहेत ती वजनी प्रमाणं आहेत. माप आणि वजन याच्यामध्ये फरक असतो, म्हणून शक्यतो वजन करून घ्या. आता हे सातत्याने तुपामध्ये पीठ हलवत राहायचं, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. सतत ढवळत राहायचं. आता ते तुपामध्ये पीठ भाजलं जाईपर्यंत आपण तिळाचं कूट करून घेणार आहोत. आता ते तिळाचं कूट कसं करायचं ते बघूया. तीळ अजून थोडेसे गरमच आहेत, तरीही त्याचं कूट करू आपण. एकीकडे पीठ सतत हलवत राहायचं, दुसरीकडे आपण मिक्सरमध्ये तिळाचं कूट करणार आहोत. आणि ते करताना ऑन ऑफ ऑन ऑफ या पद्धतीने तिळाचं कूट करायचं. तीळ अजून गरमच आहेत, त्याच्यामुळे थोडंसं भाजतंय. 2-3 वेळा ऑन ऑफ ऑन ऑफ पद्धतीने मिक्सर फिरवला की छान कूट तयार होतं. आणि आपल्याला हे असंच भरड कूट हवंय. पूर्ण चालवायचं नाही मिक्सर, कारण त्याचं तेल निघायला सुरुवात होते तिळाचं आणि मग ते पिठळ किंवा त्याचे गठ्ठे तयार होतात. तर आपल्याला तसं नकोय. आपल्याला तिळाचं कूट हे कोरडं कोरडं हवंय, ओबडधोबड वाटलेलं. आता हे तिळाचं कूट आपण भाजलेल्या पिठामध्ये टाकणार आहोत. पिठाला थोडासा तांबूस रंग आलेला आहे, त्यामुळे त्याच्यात आपल्याला तिळाचं कूट नीट मिक्स करून घ्यायचं आणि तेही एकत्र मिळून भाजायचं. आता साधारण एखादा मिनिट हे दोन्ही मिळून भाजून घ्यायचं.
छान एकजीव करून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा. आता याच्यामध्ये मी गूळ घातलेला आहे, तो मायक्रोवेव्हमध्ये पातळ करून घेतलेला गूळ घातला आहे.
गरम आहे.
तुमच्याकडे हे शक्य नसेल तर तुम्ही किसलेला गूळ डायरेक्ट भाजलेल्या पिठामध्ये घालून घेऊ शकता. फक्त याच्यासाठी करावं लागतं एकच, की गूळ वितळेपर्यंत पीठ भाजत राहावं लागतं. आता इथे माझं काम अर्धं झालेलं आहे. गुळाचा ऑलरेडी पाक तयार झाला मायक्रोवेव्हमध्ये, त्यामुळे आता मी फक्त तिळात आणि पिठात हा गूळ मिक्स करणार आहे आणि गॅस बंद करून, ऑलरेडी बंदच आहे गॅस. जर इथे गुळाचे खडे असते किंवा किसलेला गूळ असता तर गॅस चालू ठेवून तो थोडासा एकजीव करून घ्यावा लागला असता गूळ, किंवा गूळ वितळेपर्यंत थांबावं लागलं असतं. पण इथे आता तसं करायची काही आवश्यकता राहिलेली नाहीये, त्यामुळे आता गूळ व्यवस्थित पाक झालेला आहे त्याचा. आणि आता हे थंड करायला ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर साधारणपणे एकदम थंड होऊ नाही द्यायचं, साधारणपणे कोमट असतानाच याच्यामध्ये ते हलवून घ्यायचं आणि थोडंसं त्यात दूध टाकायचं. जर समजा एकदम थंड झालं तर थोडंसं ते कडक होतं आणि जर कडक झालं तर पुन्हा गॅसवर थोडा वेळ ठेवायचं, हलवायचं, त्याची बारीक भुगा करून घ्यायचा आहे हातानेच आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकायचं. दूध म्हणजे किती, चमचा 2 चमचे किंवा गरजेनुसार. आता याचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. नीट हाताने मिक्स करून गोळा तयार करायचा. याच स्टेजला आपण त्याच्यामध्ये हवी तर वेलची पावडर, जायफळाची पावडर अशी टाकू शकतो, त्यामुळे गुळाचा स्वाद वाढतो. आपल्या आवडीप्रमाणे आपण त्याच्यात काय हवं ते मिक्स करू शकतो. फक्त कडक कुठलीही गोष्ट घालायची नाही. जाडी भरडी किंवा पोळी लाटताना त्रास होईल असं त्याच्यात काही असू नये. सगळं जे काही टेक्स्चर आहे ते एकसारखं मऊसूत असलं पाहिजे. म्हणून याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. दुधामुळे त्याला एकजिनसीपणा येतो. आता आपण ह्याचा एक मळून एक गोळा तयार करू आणि हे बाजूला ठेवू.
आता हे पोळीच्या आतलं गुळाचं पुरण तयार झालं आपलं. याच्यामध्ये तिळाचं कूट, बेसन पीठ आणि गूळ असं हे मिश्रण आता छान तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ. आता आपण पोळीसाठी पीठ तयार करूया, म्हणजे पीठ भिजवूया. यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे किंवा डाळीचं पीठ अर्धी वाटी टाकायचं. याचं कारण म्हणजे त्यामुळे पोळ्या खुसखुशीत होतात, वातड होत नाहीत. बेसन पिठामुळे पोळी खुसखुशीत होते. आता याच्यामध्ये आपण मीठ घालूया चवीपुरतं. मीठ घालणं आवश्यक आहे, त्यामुळे गोड पदार्थाची चव थोडीशी चांगली लागते, उठावदारपणा येतो चवीत. यानंतर तेल घालणं आवश्यक आहे पीठ भिजवताना, त्यामुळे आपल्या गरजेनुसार तेल घाला. इथं मी अर्धी पळी, अर्धी छोटी पळी म्हणजे 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता पिठाला तेल नीट चोळून घ्यायचं आहे. पीठ, मीठ आणि तेल यांचं एक छान मिश्रण तयार झालं पाहिजे, त्यामुळे थोडंसं एकसारखं चोळून घ्यायचं ते आणि मगच पाण्याने भिजवायचं. आता यात थोडं थोडं करत पाणी घालायचं, कारण हे पीठ आपल्याला घट्ट भिजवायचं आहे, पातळ होता कामा नये. या ठिकाणी तुम्ही जर दूध वापरू शकला तर उत्तम. दुधात जरी पीठ भिजवलं तरी चालू शकतं, त्यांनी आणखीनच पोळीचा स्वाद वाढतो. हे पीठ छानपैकी घट्ट भिजवायचंय. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी मिक्स करत मगच पुढे जायचं. साधारणपणे हा गोळा तयार करून त्याला थोडंसं तेलाचा हात लावून अर्धा तास ठेवून द्यायचा.
कोणतंही पीठ थोडं भिजल्यानंतरच त्याचं एकजीवपणा येतो त्यामध्ये आणि मुख्य म्हणजे मीठ विरघळतं पिठामध्ये आणि थोडीशी कणकेला त्यामुळे तार येते. थोडंसं हाताला तेल लावून घेऊ आणि पुन्हा थोडीशी सारखी करून आता हा गोळा झाकून बाजूला ठेवूया. आता पोळी लाटायला सुरुवात करायची. कणिक भिजवून आता बराच वेळ झालाय. आता ते पुन्हा सारखं करून घ्यायचंय. गोळा पुन्हा व्यवस्थित नीट मळून घ्यायचा. आता पुरणपोळीला जसं करतो त्याप्रमाणे आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आधी. त्याचं फळ तयार करायचं किंवा एक वाटीसारखा आकार द्यायचा. त्या गोळ्याला वाटीसारखा आकार द्यायचा. बरोबर छान वाटी तयार झाल्यानंतर त्या गोळ्यापेक्षा थोडंसं जास्त असं आपल्याला हे तिळगुळाचं पुरण घ्यायचंय आणि त्यात भरायचंय आणि आतमध्ये दाबत दाबत ती वाटी वर उचलायची आहे कणकीची आणि संपूर्ण ते पुरण आतलं झाकून जाईल इतपत दाबत दाबत गोलाकार करत करत फिरवत फिरवत वरती त्याला शेंडी काढायची. पुरण कुठूनही बाहेर येता कामा नये याची काळजी घ्यायची. संपूर्ण असा मोदक तयार होतो. आता थोडंसं पीठ लावून तो भरलेला गोळा, पुरण भरलेला गोळा थोडासा थापून घ्यायचा पिठावरती आधी बोटांनी. ही स्टेप फार महत्त्वाची आहे, कारण जेव्हा गोळा आपण करतो तेव्हा डायरेक्ट जर लाटायला घेतलं तर त्यातली कणिक जी आहे, म्हणजे बाहेरचं आवरण जे आहे उंड्याचं, त्याच्यामुळे काय होतं, काठ येऊ शकतात पोळीला. त्यासाठी कोणतीही अशी भरलेली पोळी किंवा पराठा काही करायचं असेल तर आधी तो थोडासा थापून घ्यायचा. थापून घेऊन नंतर तो लाटायला सुरुवात करायची आणि असं थोडासा हळूवार दाब देत देत गोल गोल पद्धतीने पिठावर ही पोळी लाटायची. जितकी पातळ आपल्याला हवी आहे त्यानुसार ती लाटायची आहे. ही साधारण इथे छोटी पोळी केलेली आहे, फार मोठ्या करत नाहीत ह्या पोळ्या, छोट्याच पोळ्या केलेल्या योग्य राहतात. आता आपण ही पोळी भाजायला टाकू. तवा व्यवस्थित भाजला याची खात्री करून घेऊन मगच पोळी टाकायची तव्यावर. जर आपल्याला मध्ये कुठे जाड वगैरे वाटत असेल तर पुन्हा सारखं करून घ्यायचंय. पीठ कमी वाटलं तर थोडं पीठ लावायचं, पण पोळी चिकटता कामा नये खाली. पोळी जर खाली चिकटली तर पोळी फसेल किंवा फाटेल, मग त्याचा काही उपयोग नाही आणि ती आपल्याला तव्यावर टाकणंही खूप अवघड जाईल. म्हणून शक्यतो पोळी खाली चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आणि एकसारख्या पद्धतीने लाटणं फिरवत फिरवत ती पोळी वाढवायची. आता ही पोळी तव्यावर टाकायची. भाजताना देखील घाई करायची नाही, आधी तवा व्यवस्थित तापवून घ्यायचा आणि नंतर तवा गॅस बारीक करायचा आणि मंद आचेवर पोळी भाजायची. पोळी उलटायची घाई नाही करायची, नाही तर पोळी फाटू शकते. व्यवस्थित खालून भाजली तर त्याला थोडा कडकपणा येतो आणि मग ती उलटायला सोपी पडते. आता बघा, एका बाजूने आता नीट भाजलेली दिसेल आपल्याला पोळी. या पोळीमध्ये गूळ, थेटच गूळ असल्यामुळे तो गूळ काही ठिकाणी वितळतो आणि मग त्याचे कधी कधी असे पाक तयार होतो त्याचा आणि तो पाक करपू शकतो. जर गॅस आपला मोठा असेल तर तो पाक करपू शकतो. म्हणून मंद गॅसवरती गुलाबी रंगावरच पोळी भाजायची. आता दुसऱ्या बाजूनी व्यवस्थित ही पोळी भाजून घेऊया. या पोळीला वरून तेल किंवा तूप वगैरे लावण्याची गरज नसते, कारण आपण हे जे तिळगुळाचं पुरण बनवलंय त्याच्यात आपण भरपूर पुरेसं तूप घातलेलं आहे.
त्यामुळे जेव्हा आपण तव्यावर पोळी टाकतो तेव्हा आतलं त्या पुरणामधलं जे तूप आहे ते वितळतं आणि वर पोळीवर आपोआपच पसरतं. आता ही अशा प्रकारे आपली पोळी तयार झालेली आहे. आता याच्यावर आपल्याला हवं तर आपण गरम पोळीवरती तूप घेऊन खाऊ शकतो. काही लोक दूध घेऊन खातात किंवा ही नुसती खाल्ली तरी चालण्यासारखी असते. आणि या पोळीमध्ये तुम्हाला कुठेही काठ आलेले दिसणार नाहीत. शेवटपर्यंत पुरण जातं आणि एक छान खुसखुशीत आणि खमंग अशी ही पोळी आता तयार झालेली आहे. ही पोळी अनेक दिवस टिकते, साधारण 8-15 दिवस तर निश्चितच टिकू शकते, कारण याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही आहे. आणि नुसतं पुरण जरी तुम्ही करून ठेवलं तिळगुळाचं तरी ते सुद्धा महिनाभर टिकू शकतं, कारण ते फक्त तुपातलं असतं. त्यामुळे आता ही पोळी पण टिकाऊ झालेली आहे. तुम्ही मधल्या वेळचं खाणं म्हणूनही खाऊ शकता आणि जेवणामध्ये सुद्धा एक मिष्टान्न म्हणून खाऊ शकता.